आदमी टूट जाता है घर बनाने में. आदमी लहान गावात टंकी सुरू झाली आहे, फिल्टर प्लांटचं काम चालू झालं, विहीर पूर्ण झाली आहे. एका वर्षभरात बिस्लरीचं पाणी या गावामध्ये जर गुलाबरावाने पाजलं नाही तर राजकारण सोडून देईल अशी मी शपथ घेतली आहे. याचं कारण या ज्या टंक्या बनल्या या 30 वर्षापूर्वीच्या बनलेल्या टंक्या, दररोज वाढणारी लोकसंख्या आणि त्याच्यावर आमच्यावर टीका टिप्पणी झाली. आणि सध्या तर काय आहे, कोणी दुश्मनच नाहीये माझ्याशिवाय कोणाला. उठलं सुटलं गुलाब भाऊ. आता यांनी नवीन नवीन छोटे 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 मोबाईल निघाले, विजय तुझ्यासारखे हे मोबाईल काही पण टाकतात, त्याच्याकरता मी तो छोटा मोबाईल वापरतो. पाहायचंच नाही, पाहिलं म्हणजे बीपी वाढते, शुगर वाढते. त्याला उत्तर द्या, त्याचं टेन्शन घ्या. टेन्शन घेण्याकरता मी जगाला आलो नाहीये, मी टेन्शन देण्याकरता जगाला आलो आहे. आणि माझ्या स्वभावामध्ये फरक पडला, फरक पडला, बराच आरोप करतात लोक. गुलाबराव पाटील पहिले शिंगाडे मोर्चे काढायचे, कुठे गेले? अरे येड्या, मी मंत्री आहे आता. जर मी आता शिंगाडा काढायला लागलो तर तुम्ही म्हणाल मंत्री होईया तरी सुधारणा नाही हो, म्हणजे तुम्हीच म्हणणार. म्हणजे त्या काळातली जी भूमिका होती ती विरोधी पक्षाच्या आमदार म्हणून माझी भूमिका बरोबर होती, पण आता सत्ताधारी मंत्री म्हणून माझी भूमिका हीच असणार आहे की मी माझ्या सरकारची, महाविकास आघाडीची काय काय चांगली कामं करता येतील ती जळगाव जिल्ह्यामध्ये दिली पाहिजे. आप्पांनी मला शुभेच्छा दिल्या, गुलाबराव तुम्ही मुख्यमंत्री व्हा. मी कसं काय मुख्यमंत्री होईल आप्पा? हा, मग उद्धव साहेबाला पंतप्रधान करा आणि मला मुख्यमंत्री करा. उद्धव साहेब जर पुढे मुख्यमंत्री झाले, पंतप्रधान करा, मग मुख्यमंत्री करा. पण तुम्हाला सांगू का आप्पा, मला मंत्री होईल याची गॅरंटी होती का? तुम्हाला माहित आहे, पहिले शिवसेना भाजपचं आपलं लफडं होतं, मग ते I love you झालं, ते तुटलं. मग तीन तिगोडा काम बी गोडा म्हणायचे, आपण तिघं एकत्र आलो. पहिले प्यार का वादा 50-50 होणार होते, 50-50% मंत्री किंवा 40-60 झाले असते. 20 मंत्री शिवसेनेच्या वाट्यावर आले असते, ते आले 13. 13 मध्ये 7 कॅबिनेट, त्याच्यात गुलाबराव कसं काय होईल? माझा नंबर लागला 12 वाजून 16 मिनिटांनी. शेवटचा कॉल आला मला, मी झोपून गेलो. म्हणता आपला नंबर नाही बेटा, तू गया काम से, तेरा क्या होगा. सगळी मंडळी आपली ग्रामीणची आली होती, जिल्ह्यातली आली होती. 12 वाजून फोन आला 0022, क्या पाटील बन गया तू.
022 नंबर आला आणि मला लक्षात आला की हा नंबर तो मातोश्री का है, गुलाबराव तू बन गया रे. आणि मला सांगितलं की तुम्हाला उद्या मंत्री म्हणून शपथ घ्यायची आहे. मला वाटलं का पुन्हा राज्यमंत्री करता की काय, का मी बोलून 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 गेलो होतो राज्यमंत्री असताना की मला चिडा मारायची बंदूक दिली. काय चालवलं, काय चालवलं तुम्ही टीव्हीवाल्यांनी, चिड्या मारायची बंदूक दिली, चिडा मारायची बंदूक दिली. मला सांगा, सहकार खात्याला बजेट आहे का? एक बी पत्रकारने सांगायचं, सहकार खात्याला बजेट आहे? 1 रुपयाचा बजेट आहे? मी काय होतो? सहकार राज्यमंत्री. मी काहीच देऊ शकत नाही, मुतारी तर देऊ शकत नव्हतो. मी काय द्यायचो, काय द्यायचो मी? One time settlement, one time settlement कर लो आप. DDRला बोलवा, ERला बोलवा, वन टाइम सेटलमेंट, इस मार्ग की सभे लाईने व्यस्त आहे, असा असा धंदा होता. मग माझ्यावर जो टीका केली, लाय टीका केली, गुलाबराव पाटलांना काम करण्याची अक्कल नाही, धमक नाही, आणि हा म्हणतो मला चिड्या मारायची बंदूक दिली. मला बजेटच नाही. मी काही गावात जाऊन सांगू शकत होतो की पाळधी गावात आलो, मी सहकार भवन उभं करून देईल, बजेट तर पाहिजे. हे एकमेव खातं आहे की त्याला रुपया बजेट नाही, त्याच्यात मला राज्यमंत्री केलं. आता मी तर मंत्र्यामध्येच खुश होतो, मागे गाडी पुढे गाडी, मधले बसला गुलाबराव गडी, चालली जोरात. बाकी काय धंदा होता दुसरा? मला तर तेवढंच पाहिजे होतं की ज्या पोलिसांनी मला सतवलं तो पोलीस माझ्या मागं पाहिजे. मेरे को कुछ नहीं होना भाई साहब. आणि निश्चितपणाने मला त्या गोष्टीचा आनंद होता की मी मंत्री झालो. खात्याला काय करायचं, खातं खातं असतं. सहकार राज्यमंत्री झालो. मग मी ते बोललो की चिड्या मारायची बंदूक आहे. देवेंद्रजीच्या सभेत बोललो की देवेंद्रजी, तुम्ही मला चिडा मारायची बंदूक दिली. योगायोगाने आता पाणी खातं भेटलं. माझं नशीब बघा, हे पाणी खातं आलं आणि जलजीवन मिशन आली. हर घर नल, हर घर कल, पाणीच पाणी. आता पाणी सगळ्यांना लागतं, दिवसा बी लागतं, रात्री बी लागतं, पाणी आहे ते. हे सगळं कळतं, भलते कलाकार आहे तुम्ही. हा, सांगायचा अर्थ आहे की पाणी हे सगळ्यांना लागतं, जल है तो कल है. आणि योगायोगाने जल जीवन मिशन आलं की 50% केंद्राचे, 50% राज्याचे, 10% लोकवर्गणी. 15,000 कोटीचा बजेट आला पहिल्या वर्षाचा, आणि मी पाणी देऊ शकतो आता. एकट्या गंगापूर वैजापूर तालुक्याला चॅलेंज आहे माझं, 1000 कोटी रुपये दिले मी, 1000 कोटी परवा, 1000 कोटी. मला बरं वाटतं, 1000 कोटी दिले म्हणजे बापाच्या घरूनच दिले रघुनाथ चतुर्थ इथून, तसं नाहीये, सरकारचे दिले, पैसे दिले, पण नाव माझं होत आहे. एक गावात गेलो मी नगरमध्ये, 45 कोटीची योजना होती, मंत्री महोदय घेऊन गेले गडाख साहेब, त्यांच्याच एरियातली होती. एक म्हातारी आली, म्हणे हा पाणीवाला बाबा आला. वा, गुलाब बाबा, काटेलवाला बाबा, सगळे बाबा पाहिले, पण पहिला पाणीवाला बाबा म्हणणारी बाई सापडली मला. मला तरी असं वाटतं की सगळ्यात चांगलं खातं उद्धव साहेबांनी जर कुठलं दिलं असेल तर ते मला पाणी पाजण्याचं खातं दिलं. प्यायलाही पाणी लागतं आणि राजकारणाकरताही पाणी पाजण्याकरता पाणी लागतं. आणि आज मी आपल्याला खात्री देणार आहे की येणाऱ्या ज्या निवडणुका आहे, वरतून आदेश जसे येतील, महाविकास आघाडीने लढा तर आपण विचार करू, वरतून आदेश आले एकटे लढा तर एकटे लढू. पण या जळगाव जिल्ह्यामध्ये फक्त एक सत्ता आपल्याकडे आली नाहीये, एक, ती एक सत्ता म्हणजे जिल्हा परिषद. ती जिल्हा परिषदची सत्ता ही शिवसेनेच्या ताब्यात घेतल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, ही खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो आहे. काय काय नाही केला या शिवसेनेने, जादू केली. दीपक सोनवणे सभापती झाला आहे का इकडे स्टेजवर? तो सभापती झाला नंतर बायकोचा पती झाला. पहिले सभापती झाला मग बायकोचा पती झाला. 21 वर्षाचा पोट्ट सभापती होऊ शकते. निलेश, हा बघा उभा राहा, हे नगराध्यक्ष आमचं मॉडेल. हा याचं वय आहे 25. हा आमचा नगराध्यक्ष म्हणजे 3 वर्ष त्यांनी नगराध्यक्ष भोगले, ते मायनस केले तर 22व्या वर्षी. हे आमचं माल आहे. हे असे पोरं झाले, कोणाच्या भरोश्यावर झाले? शिवसेनेच्या आणि शिवसैनिकांच्या भरोश्यावर. म्हणून स्टेजवर बसलेल्यांना मी सांगतो की तुम्ही फुगू नका मोठे झाल्यावर. आम्ही लय फुगतो, साहेब झोपले, साहेब उठले, साहेब चालले, साहेब बसले. पण आमची सगळी मंडळी लग्न, शेंडी, मरण, धरण, कधी कधी लग्न आम्ही असं करतो की नवरदेव झोपेतून उठले की आम्ही त्याच्या घरी असतो. नमस्कार. तो नवरदेव म्हणतो, शेठ तू जल्दी जा आठवून, काय देणे देणे काढून. आणि कधी कधी असं जातो की नवरी चालली असते घरी आणि आम्ही जातो तिथे दारी. त्याला वाटलं पाहिजे की नवरदेवाची मंत्र्याशी ओळख आहे. हे त्याची मान सन्मान वाढवण्याची ताकद आहे. जो रात्रंदिवस कार्यकर्ता म्हणतो गुलाबराव पाटील जिंदाबाद, गुलाबराव पाटील तुम आगे बढो, त्याच्या एवढ्या कामाला मी जाऊ नये का?
आणि जर मी गेलो नाही तर मग गुलाबराव पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, गुलाबराव पाटील तुम खड्डे में हम खड्डे के ऊपर है, अशी परिस्थिती होईल. ही आमची जी ताकद, ही संपर्क आमची ताकद आहे, माणुसकी आमची ताकद आहे. आणि आमच्यामध्ये गर्व येऊ शकत नाही. अरे ही मंत्रिपद आज येतील उद्या जातील, पण हे माणसं जेव्हा मी पडलो होतो ना तर माणसं येत ना, मी माझा माझा विचार करू येड्यासारखा, कहाँ गए कहाँ गए कहाँ गए. आम्ही माणसाळलेले माणसं, आम्हाला व्यसन आहे. 50 माणसं जर दिवसभर आली नाही तर असं वाटतं की हवा गेली आपली. लोक जर आपल्याशी बोलले नाही, जास्त नमस्कार केला नाही तर वाटतं लोक नाराज आहे आपल्याशी. हा आमचा व्यवसाय आहे. आम्ही किती फ्रेश राहतो. रोज 200-300 500ची OPD राहते. कोणी अंग दुखणारा डॉक्टर असला तो अंगच तपासतो, तापवाला तापच तपासतो, पाय तुटलेला पायच जोडतो का तो हृदय जोडतो? नाही. आम्ही तर कोणी बी 100 येतात तर 100 वेगळे वेगळे प्रश्न घेऊन येतात. आम्ही एकटे असतो. आम्ही जनरल फिजिशियन आई आहे. बायको नादत नाही तरी गुलाबराव पाटील, सासरी त्रास होतो गुलाबराव पाटील, गावात रस्ता नाही गुलाबराव पाटील, तरी आम्ही फ्रेश राहतो. आणि 100 गेल्यानंतर 101 आला तर असं दाखवतो, पहिला तू चालाय, बोल मेरे सरकार क्या कहना है आपका. एवढं फ्रेश राहणं काय सोपं आहे काय? 3-4 लाख लोकांमध्ये निवडून देणं काय सोपं आहे का? आम्ही बी पिरोबा मुंजोबा असे आहे म्हणून निवडून येतो. आणि आपल्या वक्त्यांनी, सूत्रसंचालन करणाऱ्या सरांनी सांगितलं की गुलाबराव पाटलांवर सगळ्या जाती धर्माचे लोक प्रेम करतात. हो करतात, कोणताच धर्म वाईट नाहीये. पण माझं म्हणणं एवढंच आहे, बाळासाहेबांचं म्हणणं एवढंच आहे, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. एवढंच बाळासाहेब बोलले. बाळासाहेबांनी कोणत्याही मुसलमानांशी विरोध केला नाही. हमको ना मोहम्मद से नफरत ना ईसा से कोई बैर नहीं, 10 के 10 गुरु है अपने, अपने हैं कोई गैर नहीं. मंदिर में चले वेद मंत्र, गुरुद्वारों में गुरदास फले, गिरजाघर में हो बाइबल पाठ, मस्जिद में पाक नमाज चले. हमको ना इससे कोई ऐतराज ना कोई गम होगा, मगर इस देश के गद्दारों के साथ यहां जो कुछ भी होगा बहुत कम होगा. बाळासाहेबांनी आम्हाला हे सांगितलंय, ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, बुरा है तो सिर्फ इंसान बुरा है. तुम्ही आमच्या बरोबर राहा, आम्ही तुमच्या बरोबर राहू. जनाजा भी इधर जाना है, मौत भी इधर जानी है. तुम्हाला 4 खांदडे लागतात, आम्हालाही 4च लागतात. का मुसलमान आहे का त्याचं 7.5 फूट डोकं आहे काय? हिंदूचं 4 फूट डोकं आहे. आमचं म्हणणं एकच आहे की या गावाची शांतता, या तालुक्याची शांतता जर मी ठेवली लोकप्रतिनिधी म्हणून, आणि सगळ्या आमदारांनी जे राज्यामध्ये ही ठरवली तर राज्य आपोआप शांत राहील.
जे बाउंड्रीवर राहता, दंगा झाल्यावर त्यांना विचारा. जे बाउंड्रीवर राहता, हिंदू असो किंवा मुसलमान असो, दंगा झाल्यावर त्यांना विचारा परिस्थिती काय असते त्यावेळेस. त्यावेळेस खायची पण वस्ती सोडून माणूस पळतो, घर सोडून माणूस पळून जातो, कारण त्याला फक्त त्याचा जीव वाचवायचा असतो. ते आम्ही सांभाळलंय, आम्ही सांभाळलंय. उद्या भानगडी करायची आता मग करा, तुमचं नुकसान आहे, आमचंही नुकसान आहे. आणि हे जर चांगलं करण्याचं काम मंत्री म्हणून मी करू शकत नसेल तर मी त्या पदाचा लायकीचा नाही असं मला स्वतःला वाटतं. म्हणून आज बरेच पत्रकार मला बोलले की तुम्ही काही देणार आहे का आज? शिवसेनेची सहावी दुसरी जागा निवडून देणार, तुम्ही काही देणार आहे की नाही आम्हाला बातमी? योगायोग आहे, टीव्ही चॅनलवाले आणि हे सगळे महाराष्ट्रभर जी मेहनत घेतात, बारीक बारीक बातम्या छापतात. माझी विनंती आहे की पुढच्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्याच्याही बातम्या छापाव, आमचे मटेरियलची काय तानातान होते ते छापाव, आमच्या बियाण्याचा काय सत्यानाश होतो ते छापाव. आमची विनंती आहे. आणि आजची ही गर्दी बघून मी किती मोठा झाला असलो तरी गावातला आणि तालुक्याचा गुलाब आहे. या गावाच्या लोकांनी या गुलाबराव पाटलाला हाफचड्डीवर पाहिलंय, नाटकात काम करताना पाहिलंय. आप्पा, मी नाटकात पण काम करायचो, त्यामुळे कधी कधी नाटकाचं काम केलेलं बी मला आवडतं. राजकारणात तेही कामात आलं, कारण की राजकारणामध्ये बरेच लोक नाटकी असतात, ते ओळखायचं असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये ते गुण आपल्याला कामात आले की आपण ते केलं. कधी कधी माझ्यावर टीका होते की गुलाबराव पाटलांनी कव्वाली म्हणली, गुलाबराव पाटलांनी गाणं म्हणलं. आता मला येतं, त्यांना येत नाही, माझा दोष काय? या सगळ्या गोष्टींना मी ओवापोव करण्यासाठी वाढदिवसाच्या निमित्ताने मी जास्त टीका करणं उचित होणार नाही. आणि मी कोणाला घाबरायचा विषय येत नाही. हे काय तांबडपट बांधून आलोय? पण एक आहे, जोड्या चप्पलची कमाई गुलाबराव पाटील करून चुकलाय, ती तुमची, तुमच्या पायाची ही श्रीमंती मला इतकी दिवस पुरणार आहे. माझ्याकडे पैसा पुरणार नाही मान्य आहे, पण मी नुसता एकेकाच्या घरी जरी गेलो तर माझं पुरं आयुष्य निघून जाईल, एवढे लोक जमले आहे. कुठले कुठले मित्र नाही माझे आज आलेले. एक मित्र तर दुबईहून आलाय, पण तो मागं बसलाय. आता वाढदिवसाला त्याला क्यों आ रहा भाई तू? हे प्रेम बाजारात नाही मिळत, हे जमवावं लागते.
मतलब निघाला आणि तुम्ही कोण आणि आम्ही कोण हे नाही चालत. माझ्याबरोबर जे पहिल्या इलेक्शनला होते त्याच्यातले 90% कार्यकर्ते आज सुद्धा आहे, आज सुद्धा आहे. आणि एखादा जर आला नाही तर मी त्याला बोलवून घेतो, खरे काही दिसणार नाही तुम्हाला 2-3 महिन्यापासून. मी आज ही सभा घेण्याचं कारण हे होतं, मी घेणार नव्हतो, पण म्हणलं चेक करून घेऊ आपण, शुगर चेक करतो, बीपी चेक करतो, तसं म्हणलं आपण बी चेक करून घेऊ आपलं काय आहे प्रॉब्लेम. पण आप्पा 80 120 बीपी आपला, आणि शुगर 200च्या खाली. आज मी थकणार नाही आता, मैं तो कल से और जोर से भागूंगा, कारण की ही ताकद तुम्ही मला दिलेली आहे आणि ह्या ताकदीच्या भरोशावरच मी काम करतोय. आज माझ्यापासून कोणी व्यापारी म्हणू शकत नाही गुलाबराव पाटील पालकमंत्री झाला आणि मला त्रास आहे. एक व्यापाऱ्याने सांगायचं, एक जिल्ह्यातल्या एक अधिकाऱ्याने सांगायचं की या मंत्र्यापासून त्रास आहे. आमच्याकडे बीडीओ आली लेडीज, ती सांगायची म्हणे मी चार्ज घेतला भाऊ मुकुंद नन्नवरे, त्यांना मी बोललो, सचिन दादा त्यांना तो विषय, तर सांगायची तू त्या गुलाबराव पाटलाच्या इथे का गेली? बॅचच्या बाया सांगायच्या फार डेंजर आहे तो. आणि आता ती बाई ॲडिशनल सीओ झाली जळगावला, तीच बाई म्हणे भाऊ तुम्ही तर मला भावासारखं प्रेम दिलं. लोक असं सांगायचे की गुलाबराव पाटील फार डाकू माणूस आहे, फार खतरनाक आहे. मग तिला म्हणलं ताई जर चांगलं काम होत असेल तर मी त्याच्या मागं असतो आणि वाईट काम होत असेल तर निश्चितपणाने त्याच्या विरुद्ध असतो. आणि आता दादागिरी करण्याची गरज राहिली नाही, मंत्री आहे, पालकमंत्री आहे, कलेक्टर अपना सुनता है, अभी एसपी अपना सुनता है, सुनेगा ही, सरकार अपना है, ऐकावं लागल. जिसके हाथ में डंडा उसकी भैंस. आणि आपण चुकीची कामं सांगत नाही. कोणी मर्डरवाल्याला सोडून द्या, कोणी मोक्यावाल्याला सोडून द्या, हा धंदा आपला नाही. भाऊ भाऊची भानगड झाली तोडून द्या, फटफटी पकडली सोडून द्या, आपला कच्चा माल तोच आहे. फटफटी सोडली मत पक्क, प्रॉब्लेम नाही. मला एक मंत्री म्हणला अरे खरे का रिक्षावाले के लिए फोन लगा रहा बोले तू, नसीम खान मला वाटते ते मंत्री आहे, माजी मंत्री, ते म्हणले, ते माझ्या बाजूला बसले होते जेवायला आणि एक रिक्षावाल्याचा फोन आला, म्हणतो यही तो माल है अपना, इसको कोई गुलाबराव पाटील से लेना नहीं, अपनी गाडी छूट गई ना पाटील का मत पक्का है. आणि हेच तर लोक मत द्यायला बाहेर उतरतात. त्यामुळे हे जनसामान्य जे लोक आहेत त्यांची कामं करण्याकरता मी कायम तत्पर राहणारा माणूस आहे. चंदू भैया बोलता बोलता बोलून गेले, मग चंदू भैया तुमच्या इतकं आमचं काम नाही. तुम्ही 30 वर्ष संघर्ष केला, मी 5 वर्षात थकून गेलो होतो. 5 वर्षात मला वाटत होतं की मी उभा नाही राहू शकत, पण तुम्ही 30 वर्ष संघर्ष करून मुक्ताईनगरमध्ये आपला झेंडा रोवला, ही साधी गोष्ट नाही आहे.
हा किशोर आप्पा आता बोलत असेल शिवसेनेच्या बाबतीत, नाही पहिले शिवसैनिकाला मारे तू. हा पोलीस होता, 10 वर्षे पोलीस होता. पोलिसाची नोकरीचा राजीनामा द्यायला आला तात्यानी, नगराध्यक्ष झाला आणि आमदार झाला आणि आता शिवसैनिक म्हणतो. मग पहिले पोलीस था तू. पण त्यानेही तात्या गेल्यानंतर आपल्या तालुक्याचा सांभाळ केला. तात्याची आठवण त्या मतदारसंघाला येऊ दिली नाही. आणि हे माझ्या मागे होते म्हणून तर मी मंत्री झालो. हे सांगणारे, हे सांगणारे, चंदू अण्णा आले नाही, ते काल सकाळी येऊन गेले. मग हे 3-4 आमदारांनी माझं नाव सांगितलं की गुलाबराव पाटलाला करा, आमचं काही म्हणणं नाही. मग हो गया बाई मैं, पण तरी नाव येत नव्हतं, खोप्यात जीव होता. पण आपले सगळ्यांचे आशीर्वाद, पाणी पुरवठा मंत्री आहे, पण तुम्ही पाहताय सरकार कसं चाललंय. 3 वर्षात एकही दिवस सुखाचा जात नाही आमचा, एक दिवस सुखाचा नाही. इसको पकडा, उसको छोडा, उसको लाया, उसको नोटीस, उसको सोटीस, उसको फोटीस. आणि लोक काही ना गुदगुल्या होतात ना, विरोधक प्रत्येकाचे आहेत. कोणती गोष्ट सांगितली तर असेल मग खरा असेल ते. आणि लोक अफवामध्ये फार भयानक आहे. काही लोक, एक रोडवर ऍक्सिडेंट झाला, 4 लोक पडले, एखादं डोकं फुटलं, रक्त साठलं होतं, एक जण होता तिथे अफवावाला, चारी मरी गया, एक सुद्धा ठिकाणावर नाही हो. थोड्या टायमाने तपास केला तर एखादं रक्त डोकं फुटलं होतं, चारी ठिकाणावर आहे. हे अफवावाल्याचा एवढा धंदा आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो, आमच्या गावामध्ये जी एकी आहे, परिसरामध्ये जी एकी आहे, ती टिकवण्याकरता आम्ही सगळ्यांनी जे प्रयत्न केले, गावकऱ्यांनी प्रयत्न केले, त्याची ही फलश्रुती आहे. आणि आजची ही गर्दी ही ताकद देणारी गर्दी गुलाबराव पाटलाला. एखाद्या मुख्यमंत्र्याच्या सभेला जी गर्दी असते ती सभेची गर्दी आज आपण या ठिकाणी बघतो आहे. ही जळगाव जिल्ह्याची गर्दी आहे फक्त. आणि तुमचा गुलाबराव पाटील काय साधा नाही राहिलाय. इथं तुमच्यासारखं बोलतोय मी, वरच्या स्टेजवर नाही बोलत. आता बोललो होतो मी उद्धव साहेबांच्या सभेत, पण मला वाटलं उद्धव साहेब आले, त्यांनी प्यार की चिठ्ठी दे दी, बसून गेलो खाली. नाही तर 14 मेच्या सभेत सुरू हो गया था मैं. 5 लाख लोकांच्या सभेमध्ये बाळासाहेबांच्या समोर बोलण्याची संधी उत्तर महाराष्ट्र नव्हे ग्रामीण महाराष्ट्रात जर संधी कोणाला मिळाली असेल तर तुमच्या गुलाबराव पाटलाला मिळालेली आहे. हे साधं नाही आहे, पण ते आपण मिरवत नाही. जर मी कीर्तनकार असतो ना तर इंदुरीकर बरोबरच असतो, गॅरंटीने सांगतो मी. दुकान बंद करून टाकले असते आज ते कीर्तनकारांचे. मी कधी कधी असा हेवा करतो की चला आपण बी हे म्हणते तो, काही विशेष नव्हतं ते मला. हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, सुरू झाला असता आपला कार्यक्रम. पण तिकडच्या नाटकातून सुटलो आणि इकडच्या नाटकामध्ये आलो आणि आज समाधानी आहे.
समाधानी याच्याकरता आहे की कामं करतोय आम्ही, लोकांशी संपर्क ठेवतोय. आणि मी सुद्धा काम करत असताना लग्न असेल, मरण असेल, आम्ही जाण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून तुम्ही माझ्याकरता एवढं प्रेम करत असतात. गावाची कामं तर इतके करतोय, करोडो रुपयाची कामं आहे गावात. कामाचे विषयच नाही. कोणी गावचा माणूस सांगू शकत नाही की आमच्या गावात काम नाही. तर आमच्या गोपाल चौधरीला टेन्शन आहे, म्हणजे तू कसलं टेन्शन घेतो बाबा, हम बैठे ना, आम्ही कशा करताय, टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आपण कामं केली आहे आणि आपण लोकांच्या दरवाजे जातो. मी कधी नाही गेलो ना, माझ्या ज्यापेक्षा जास्त माझा मुलगा फिरत असतो. हे सगळे लोक बघता, कोणी नाही म्हणावं हे की गुलाबराव पाटलाचा घरचा कोणी माणूस आला नाही म्हणून. मी नसेल तर मुलगा तरी येईल तुमच्या दरवाजी. तुम्ही सावकार आहे माझे, व्याजनी देवाला मुद्दलनी देवाला तर व्याज तरी देईन, आणि नाही व्याज देवाला तुमच्या दरवाजावरून जाईन. जित्ता आहे तो पैसा जित्ता आहे, ही परिस्थिती आहे. त्यामुळं तुमच्याशी संपर्क ठेवून तुमच्यामध्ये काम करून काम करण्याचा मी हा प्रयत्न केलेला आहे. आज 56 वर्ष पूर्ण होत आहे, 57मध्ये अब तक 56 खतम हो गए. आता 57मध्ये मी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि अजून 3 वर्ष आमदारकीला बाकी आहे. आमदारकी संपत संपत 60च्या आसपास येऊन जाईल. आणि मला खात्री आहे की हे कामं करत असताना आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मला तर आहेच, पण मी आपल्याला विनंती करणार आहे की तुम्ही देवाला प्रार्थना करा. भलेच माझ्या आयुष्याची केली नाही केली तरी मला चालेल, पण फक्त एक प्रार्थना अशी करा की गुलाबराव पाटलाच्या अंगात कधी गर्व येऊ देऊ नकोस. बस, तो जर गर्व आला तर माझ्यासारखा काय रावण संपला तर माझी गोष्ट वेगळीच आहे. म्हणून मी आपल्याला हीच प्रार्थना करणार आहे की जसा गुलाब पहिला आहे तसाच गुलाब देवा राहू दे, त्याच्या अंगामध्ये कधी ग नको येऊ देऊस. किती पैसे आले किती पैसे गेले त्याच्यापेक्षा किती माणसं आले. मी तर सांगितलं की रेकॉर्ड आहे हे. विकीच्या लग्नात पण आमचं रेकॉर्डच झालं, मुलाच्या लग्नात का आले लोक, तुम जाएंगे तो हम आएंगे. आम्ही जर 35 35 40 40 लग्न करतो, तुम्ही कसं काय सुटसाल, तुम्हाला तर येणंच आहे. तर हे देणं घेणं सुरू आहे. तुम्ही तुमच्याकडे जाणार तर मी तुमच्याकडे येणार. आणि हीच कमाई बाळासाहेबांनी आम्हाला दिली. नाही तर कोण गुलाबराव पाटील, कुठला गुलाबराव पाटील, आपलं काय आहे? सामाजिक मतं पाहिली आप्पा तर 12,000 मतं आहे गुजर समाजाची, त्याच्यामध्ये 7,000 मतं होता, त्याच्यामध्ये 2-1 हजार तर विरुद्ध जाता. मग आपल्याला कोण आहे, पाटील आहे, माडी आहे, कोडी आहे, तेडी आहे, मुसलमान आहे, चांभार आहे, भंगी आहे, सगळे आहे, दलित आहे, हे सगळे मतं देता, मारवाडी आहे, हे मतं देताना आपली पेटी भरता.
उद्याच्या दिवशी जर या लोकांनी ठरवलं की जाओ, मी एक मिनिटात चाललो घरी, थांबायची गरजच नाही. हे सगळं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी होत आहे. आपण जे आज प्रेम आणि आशीर्वाद मला या ठिकाणी दिले त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जे आसन दिलं मला, मलाही माहीत नव्हतं आप्पा ते आसन येईन, आणि मला आसनाची गरजच नाही, मी आसनावर बसतच नाही, मी सोफा सोटावर बसतो. कथा आसनावर बसूनच राजा होईचे अगोदर रिकामं घेणं देणं. पण आता ते प्रेमाने आणलंय, ते तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने ठेवावं तर लागेलच, पण त्याचा सुद्धा सन्मान ठेवण्याचा प्रयत्न करेल. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि जाताना सगळ्यांनी सांभाळून जावं हीच प्रार्थना करून माझे लांबलेले दोन शब्द संपवतो.